आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतात सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राला बळकटी देण्यासाठी आयोजित करण्यात येणाऱ्या सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाची चौथी आवृत्ती दोन ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्लीतील यशोभूमी येथे पार पडणार आहे. या भव्य कार्यक्रमाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. भारताच्या सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी महत्त्वाच्या ठरणाऱ्या या कार्यक्रमात तेहतीस देशांतील प्रतिनिधी, पन्नासपेक्षा अधिक जागतिक सीएक्सओ, तीनशे पन्नास प्रदर्शक आणि पन्नासहून अधिक जागतिक दर्जाचे दूरदर्शी वक्ते सहभागी होणार आहेत. कोणत्याही शिक्षणाचं, संशोधनाचं अंतिम ध्येय हे लोककल्याणासमवेत विकासाला गती आणि देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं अधिक महत्त्वपूर्ण असते. बदलत्या तंत्रज्ञानाच्या आणि कृत्रिम गुणवत्तेच्या या काळात देशाला जर अधिक सुरक्षित आणि भक्कम करायचे असेल तर युवकांनी आपल्या संशोधनाची व्याप्ती जागतिक ज्ञानाच्या कक्षेसमवेत उंचावत ठेवली पाहिजे, असं प्रतिपादन माहिती आणि जनसंपर्क विभागाचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह यांनी केलं. राष्ट्रीय सुरक्षेसाठी तरुणांची भूमिका आणि विकास या विषयावर Sir Visvesvaraya National Institute of Technology येथे दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. शहरात पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नागपुरात अनेक ठिकाणी तान्हा पोळा भरवण्याची परंपरा वर्षानुवर्ष सुरू आहे. तान्हा पोळा या दिवशी लहान मुले लाकडी बैलांचा पोळा साजरा करतात. आंब्याचे तोरण लावून त्याला चॉकलेट, बिस्किट पुडे अशा विविध वस्तूंनी तयार केलेले तोरण बांधून त्यामध्ये मुलांना उभे करून लाकडी बैलांची पूजा करण्यात आली. पूजा संपल्यानंतर तोरण तोडून, पोळा फोडून वाजत गाजत मुलांना खाऊ, पैसे वाटण्यात आले. बल्गेरियामध्ये झालेल्या जागतिक वीस वर्षांखालील कुस्ती स्पर्धेत आज तरुण महिला कुस्तीगीर काजलनं बहात्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकलं, तर श्रुतीनं पन्नास किलो वजनी गटात आणि सारिकानं त्रेपन्न किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकलं. आज नागपूर येथे कमाल तापमान एकतीस डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान चोवीस पूर्णांक पाच डिग्री सेल्सिअस नोंदवण्यात आलं. आज आणि उद्या हवामान सामान्य राहणार असल्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.